एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते बुलढाणा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी बुलढाणा जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या शासकीय योजनांची माहिती, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून करत असलेली आगेकूच हे आपल्या भाषणातून यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्यासह विविध पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण सर्वजण पंधरा ऑगस्ट या आपल्या देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन व्यक्त करतो. स्वातंत्र्यानंतर भारतानं अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. कृषी, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य यासह सर्व क्षेत्रात आपण महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. आपल्या संविधानाने सर्वांना समान हक्क, स्वातंत्र्य आणि संधी दिली आहे. आज आपण स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना बुलढाणा जिल्ह्याच्या विविध क्षेत्रातील यश आणि प्रगतीमध्ये कृषी प्रधान असणाऱ्या जिल्ह्यातील मेहनती शेतकऱ्यांनी या मातृतीर्थ भूमीला समृद्ध केले आहे. यावर्षी जून व जुलै महिन्याचे तालुकानिहाय पर्जन्यमान पाहता सरासरीच्या तुलनेत प्रत्यक्ष पर्जमा पर्जन्यमानात काही तालुक्यात वाढ तर काही तालुक्यामध्ये घट आपल्याला दिसून येते. सद्यस्थितीत जिल्ह्यातील मोठे व मध्यम व लघु प्रकल्पात सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. भविष्यात ही धरणे शंभर टक्के भरतील अशी अपेक्षा आहे. तरी सुद्धा जिल्ह्यातील शेतकरी नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा असे मी या निमित्तानं आवाहन करतो. शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध होण्यासाठी राज्य शासन जलयुक्त शिवार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासारख्या महत्त्वाकांक्षी योजना गतीने राबवित आहे. वृक्ष लागवडीद्वारे पर्यावरण व वनसंवर्धनाचे कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रशासनाने हे वृक्ष लागवडीचे उपक्रमन उपक्रम निरंतर सुरू ठेवावे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील सात लाख अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, मगा मका, ज्वारी व इतर पिकांच्या शंभर टक्के प्रत्यक्ष पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यासह शेतकऱ्यांचा नगदी पिकाकडे कल पाहता प्रशासनाने जिल्ह्यात सलग तिसऱ्या वर्षी बीजोत्पादन, फलोत्पादन, फळबाग लागवड आणि बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्याचे धोरण स्वीकारले आहे. कृषी विभागाच्या योजना जसे पीक कर्ज, पीक विमा, किसान क्रेडिट कार्ड, पीएम किसान योजनेचे अनुदान, नैसर्गिक आपत्ती मदतीचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर I D अनिवार्य करण्यात आले आहे. जिल्ह्यात आतापर्यंत पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून चार लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D बनवले नसतील त्यांनी तात्काळ नोंदणी करून बनवून घ्यावे असे आवाहन या प्रसंगी मी करतो. त्यांच्या सोयीसाठी व्हॉट्सॲप चॅटबॉट सुरू करून जनतेला घर बसल्या माहिती उपलब्ध करून देण्याची सुविधा जिल्हा प्रशासनाने विकसित केली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आत्मनिर्भर भारत या मोहिमेअंतर्गत make in India, make in India उप इंडिया उपक्रम राबवून स्वदेशी उत्पादन निर्मिती व वापराला चालना देण्याचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केले आहे. त्यास बुलढाणा जिल्हा मोलाचे योगदान देत आहे असा मला विश्वास या निमित्तानं आहे. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात आठशे एकोणतीस नवीन उद्योगांना मान्यता देण्यात आली असून याद्वारे सुमारे दोन हजार रोजगार निर्मिती झाली आहे. यासोबतच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात आपल्या जिल्ह्याने अमरावती विभागात पहिला तर राज्यामध्ये चौथा क्रमांक पटवल पटकवला आहे. यासह निर्यात क्षेत्रात बुलढाणा विभागात अव्वल असल्याचा मला अभिमान आहे. यावरून जिल्ह्याची औद्योगिकरणाकडे वाटचाल सुरू झाली आहे, ही आनंदाची बाब आहे. विशेष मोहीम राबवून जिल्ह्यातील सर्वच्या सर्व गावांना स्मशानभूमीसाठी एकूण एकशे अठ्ठावन्न एकर शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासनाच्या विविध घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार पंच्याहत्तर लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासह तीनशे तेवीस वैयक्तिक वनपट्टे आणि एकशे सत्त्याण्णव सामूहिक वनपट्टे देण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महसूल प्रशासन व जिल्हा परिषद मार्फत जिल्ह्यातील दोनशे गावं दत्तक घेण्यात आली असून त्यांच्या समस्यांचे जनसंवादाद्वारे निराकरण करून आदर्श ग्राम दत्तक योजना कार्यान्वित केली आहे. मला आवर्जून सांगावेसे वाटते की राज्य शासनाने नुकतेच एम सँड अर्थात कृत्रिम वाळूचे धोरण स्वीकारले आहे. त्याची जिल्हा स्तरावर अंमलबजावणी केली जात असून या धोरणानुसार कृत्रिम वाळूची निर्मिती करून पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न हा शासन त्या ठिकाणी करीत आहे. तसेच जिल्हा प्रशासनाने सहज प्रणाली विकसित केली आहे, ही आनंदाची बाब आहे. या प्रणालीद्वारे जुने दस्तावेज डिजिटाईज करण्यात येत आहे. आतापर्यंत एक कोटी पन्नास लाख दस्तावेजांचे डिजिटायझेशन करण्यात आले आहे. तसेच नोंदणी व मुद्रांक विभागाच्या एकशे सतरा वर्षापूर्वीचे दस्तावेज डिजिटाईज केले जात आहेत. असा उपक्रम राबवणारा बुलढाणा जिल्हा हा राज्यात पहिला ठरला आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. विभागाअंतर्गत कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान व सबलीकरण योजनेअंतर्गत एकूण सातशे तेरा एकर जमीन खरेदी करून त्यापैकी एकशे शहात्तर एकर जमीन लाभार्थ्यांना वितरित करण्यात आली आहे. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा देखील निर्णय शासनाने घेतला आहे. जिल्ह्यात या अभियानाची अंमलबजावणी सुरू आहे. जिल्ह्यात कृषी व कृषी तंत्र तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा, आरोग्य, उद्योग, सिंचन, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रात प्रगतीची कामे सुरू आहेत. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण सर्वजण संकल्प करूया की देशाच्या सर्वांगीण विकासात बुलढाणा या मातृतीर्थ जिल्ह्याचे मोलाचे योगदान राहण्यासाठी समर्पित भावनेने कार्य करूया आणि बुलढाणा जिल्ह्याला विकासाच्या क्षेत्रात अग्रेसर करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आजचा.